दुरशेत हे महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यात खालापूरजवळ असलेले एक निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे, जे धबधबे, हिरवीगार जंगले, अंबा नदी आणि गिर्यारोहणासाठी प्रसिद्ध आहे. इथे तुम्ही कॅम्पिंग, ट्रॅकिंग, राफ्टिंग करू शकता आणि जुने मंदिरे पाहू शकता. हिवाळ्याच्या दिवसात, विशेषतः डिसेंबर ते फेब्रुवारी या काळात दुरशेतला भेट देणे उत्तम असते. मित्रांनो, दुरशेतमध्ये करण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. या ठिकाणी आपण निसर्गाचा उत्तम अनुभव घेऊ शकता. दुरशेतच्या हिरव्यागार टेकड्या, दाट सागवान जंगले आणि धबधब्यांमध्ये तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात शांत वेळ घालवू शकता. सह्याद्रीच्या रांगांमध्ये वसलेले दुरशेत हे मुंबई आणि पुण्याच्या दरम्यान आहे. हे ठिकाण टेकड्या आणि पठारांनी वेढलेले आहे.